बदलापूरमध्ये चोरट्यांनी कटरच्या सहाय्यानं ज्वेलर्स शॉप फोडण्याचा प्रयत्न केलाय. badlapur पश्चिमेच्या badlapur गावात घडलेला हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. badlapur गावातील तलावाजवळ देवनारायण ज्वेलर्स आहे. 27 मार्च रोजी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी या दुकानाचं शटर कटरच्या साह्यानं कापण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी चोरट्याला हातालाच दुखापत झाल्यानं त्यांनी तिथून पळ काढला. हे ज्वेलर्स badlapur पश्चिम पोलीस ठाण्यापासून अगदीच हाकेच्या अंतरावर असून त्यामुळे चोरट्यांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही का, असा प्रश्न या घटनेनंतर उपस्थित झालाय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.